शेतकऱ्यांच्या आशेचा किरण ठरलेला गणेशपूर सिंचन प्रकल्प आज धोक्याच्या उंबरठ्यावर उभा आहे. 1992 साली प्रस्तावित झालेल्या या प्रकल्पाच्या भिंतींवर झाडं, झुडपं आणि गवत यांची अतिक्रांती झाली आहे. त्यामुळे भिंतीला भेगा पडण्याची शक्यता निर्माण झाली असून याबाबत स्थानिक शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली आहे. प्रकल्पाची सिंचन क्षमता आहे 217 हेक्टर आणि जवळपास 15 वर्षांपूर्वी तो प्रत्यक्षात अस्तित्वात आला. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या खिशातून विद्युत पंप बसवून पाण्याचा योग्य वापर केला. आज त्याच प्रकल्पाची स्थिती मात्र अत्यंत दयनीय आहे. 4 कोटी रुपयांच्या या प्रकल्पासाठी शासनाकडे देखभाल दुरुस्तीसाठी निधीच नाही. जमीन कवडीमोल भावात घेतली, पण आता त्या जमिनीला पाणी मिळतं की नाही याचीच शाश्वती उरलेली नाही. शेतकरी विचारत आहेत, या स्थितीस जबाबदार कोण? सुरुवातीला प्रकल्पाचा खर्च होता फक्त 2 कोटी, मात्र जलसंपदा विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा आकडा पोहोचला 4 कोटींवर. आज साठवण तलावात पाण्याच्या जागेवर झाडांची घनदाट वाढ झाली आहे. विविध प्रकारच्या वनस्पतींनी तलाव व्यापला आहे. परिणामी पाणीसाठा दिवसेंदिवस घटत चालला आहे. या परिस्थितीकडे जलसंपदा विभागाचे मात्र पूर्ण दुर्लक्ष होत आहे. जेव्हा सहाय्यक जिल्हा संधारण अधिकारी सोरा कोकाटे यांच्याशी संपर्क साधण्यात आला, तेव्हा त्यांनी सांगितले, शेतकऱ्यांकडून कोणतीही तक्रार आलेली नाही म्हणून कारवाई शक्य नाही. शिवाय दुरुस्तीसाठी निधीही उपलब्ध नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं कोण देणार आणि शासनाचे लक्ष या भागाकडे कधी जाणार?